Hello friends, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत फळांची नावे मराठी आणि इंग्लिशमध्ये. हा आहे सफरचंद. सफरचंदाला इंग्लिशमध्ये बोलतात ॲपल. ॲपल. हा आहे संत्री. संत्री. संत्रीला इंग्लिशमध्ये बोलतात ऑरेंज. ऑरेंज. केला. हा आहे केला. केल्याला इंग्लिशमध्ये बोलतात बनाना. काय आहे हा बाळांनो? बनाना. हा काय आहे बाळांनो? आंबा. आंबा. आंब्याला इंग्लिशमध्ये बोलतात मँगो. मँगो. पपई. हा आहे पपई. पपईला इंग्लिशमध्ये बोलतात पपया. पपया. हा आहे डाळिंब. डाळिंब. डाळिंबाला इंग्लिशमध्ये बोलतात पोमेग्रॅनेट. पोमेग्रॅनेट. हे आहेत द्राक्ष. द्राक्ष. द्राक्षाला इंग्लिशमध्ये बोलतात ग्रेप्स. ग्रेप्स. हा आहे कलिंगड. कलिंगड. कलिंगडला इंग्लिशमध्ये काय बोलतात बाळांनो? Watermelon. This is a watermelon. सीताफळ. हे काय आहेत बाळांनो? सीताफळ. यांना इंग्लिशमध्ये बोलतात कस्टर्ड ॲपल. Custard apple. ही आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीला इंग्लिशमध्ये काय बोलतात बाळांनो? स्ट्रॉबेरीज. स्ट्रॉबेरी. बाळांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.